अक्कलकोट रोड एम डी सी कारखान्याला लागलेली आग आटोक्यात आली असती महापालिका व अग्निशामक दल यांच्याकडे मनुष्यबळ व तर मोठ्या प्रमाणात घटना घडली नसती सोलापूर स्मार्ट सिटी म्हणून बघितले जाते या स्मार्ट सिटीमध्ये सोलापूरमधल्या जनतेसाठी जगण्यापासून ते मरणापर्यंतचे स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून उपाययोजना झाल्या आहेत का असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी केला आहे सामाजिक कार्यकर्ते मी विश्वभूषण कांबळे सोलापूरमध्ये आठ जणांचा उरकळून जे मृत्यू झाला त्याला जबाबदार कोण सोलापूर शहरामध्ये पाच अग्निशामक दल आहेत त्यामध्ये पाच गाड्या आहेत व कर्मचाऱ्यांची संख्या लईच कमी आहे तीन वर्षाखाली औटी सरांनी सांगितलं होतं की दीडशे कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे दोन कार्य अधीक्षकांच्या आवश्यकता आहे आजची परिस्थिती त्याच्यापेक्षा डबल झालेली आहे तर सोलापूर शहरामध्ये अग्निशामक जास्त असले असते कर्मचाऱ्यांची संख्या मनुष्यबळ जर जास्त असलं असतं तर ह्या गोष्टी कधीच थोड्याफार आटोक्यात आल्या असत्या जेणेकरून कर्म त्या कर्मचाऱ्यांचे व त्या मालकांचा जीव वाचला असता पण असं नव्हता या दुर्दैवी आठ जणांचा मृत्यू झाला आहे त्याच पद्धतीने महापालिका आपण स्मार्ट सिटी म्हणून बघू पाहतोय या स्मार्ट सिटीमध्ये जगण्यापासून मरण्यापर्यंत ह्या सोलापूरमधल्या नागरिकांची सोय होती का ह्याचं परीक्षण महापालिका प्रशासनाने करावं आता जे मृत्यूमुखी पडले ज्यांनी मरण पावले त्याला जबाबदार कोण महापालिका प्रशासनाने या गोष्टीचा विचार करणं आवश्यक होतं जे झालेलं एवढं मोठं नुकसान झालं ह्याला जबाबदार कोण त्याच पद्धतीने त्यामध्ये त्यांचा एक पण तो एक वर्षाचा आहे लहान मुलाचाही मृत्यू त्या त्यामध्ये झाला ते मालक अलग रात्री तीन वाजता हे बाथरूममध्ये जाऊन त्यांचा जीव वाचवण्यासाठी आतमध्ये गेले पण त्यांना तिथून ते बाहेर येता आलं नाही हे किती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे म्हणून महापालिका प्रशासनाचा असं झालं धड आहे आणि हात मोडल्यासारखे झालेले आहे ह्याचं महापालिकेने तपासावं व जे ह्या जे मोठं नुकसान झालं आहे त्याला जबाबदार कोण मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा साहेब यांना विनंती करतो की जे मृत्यू झालेले कर जे कर्मचारी आहेत त्यांच्या पश्चात असलेल्या कुटुंबांना पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत व यामध्ये त्याने वैयक्तिक स्वतः लक्ष द्यावं व झालेल्या जे नुकसान आहे ते कुठं तर भरून तर निघणार नाही पण त्याने इथल्या सोलापूरमधल्या ज्या कुटुंब आहेत त्यांचं सांत्वन करावं मी अशी प्रशासनाला या महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करतो आणि मी थांबतो धन्यवाद जय